स्वतःला कसं बदलायचं. मी काही असे मायनर पॉईंट तुमच्यासमोर मांडणार आहे ज्याद्वारे तुम्ही कोणतीही गोष्ट असून देत तुमच्या लाईफमध्ये चेंज करू शकता. सो तुम्ही बघू शकता की इथं एक इमेज आहे वरती आणि त्यामध्ये गोल गोल त्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये लिहिलं आहे की आयडियाज आहेत, थॉट्स आहेत, फिलिंग आहे, प्लॅन आहे, हॅबिट्स आहेत, कमिटमेंट आहे, लाईफस्टाईल आहे आणि चेंज आहे. सो ह्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये कसा चेंज आणू शकतात त्याबद्दल मी डीपली तुमच्याशी कन्व्हर्सेशन करणार आहे. सो बघूयात की पहिली आहे आयडिया. आयडिया म्हणजे काय? आयडिया म्हणजे आपल्याला एक फिलिंग येणं की चेंज करायचं आहे आणि काय चेंज करायचं आहे, ह्या गोष्टीला आपण आयडिया म्हणू शकतो. सेकंड थिंग्ज आहे थॉट. आता थॉट आपले कशा प्रकारे असतात? आपण म्हटलं, आपण आयडिया क्रिएट केली की ओके, मला ह्या गोष्टी चेंज करायच्या आहेत, बट लगेच आपलं थॉट म्हणतं की नाही, निगेटिव्ह आहे किंवा निगेटिव्ह फिलिंग आपल्याला देतं की कसं होईल. सो इथं चेंज करायचं आहे थॉट लेवलला की नाही, न्यू थॉट्स आणायचे आहेत की माझ्यासाठी चेंज होणं मला माझ्यासाठी पॉसिबल आहे किंवा चेंज होणं ही साधी गोष्ट आहे. चेंज, प्रत्येक व्यक्ती चेंज होऊ शकतो, मी पण चेंज होऊ शकते. ह्यासारखे न्यू थॉट्स तुम्ही आणायचे आहेत अकॉर्डिंग टू तुम्हाला काय चेंज करायचं आहे. थर्ड थिंग्ज आहे फिलिंग. सो मी तुम्हाला सांगते की आपण कोणत्या फिलिंगमध्ये राहतो, आपण काय फील करतो हे इम्पॉर्टंट आहे. सो ज्या प्रकारे तुम्ही थॉट जो नवीन आणला आहे त्या प्रकारे न्यू फिलिंग क्रिएट करणं इम्पॉर्टंट आहे आणि त्या फिलिंग हॅपीनेस, लव, कम्पॅशन ह्यासारख्या, ग्रॅटिट्यूड ह्यासारख्या असून देत, ज्यामुळे आपल्याला आतून एक कंप्लीट भावना निर्माण होईल. सेकंड थिंग्ज आहे प्लॅन. आता प्लॅन कोणत्या गोष्टीचा करायचा आहे, जे आपल्याला चेंज करायचं आहे त्या गोष्टीचा. आता भलेही आपण कोणत्याही ॲक्शन घेऊन त्या गोष्टी करू शकतो किंवा त्याचं एक प्लॅनिंग करून ते एका कागदावर लिहून की मला कोणत्या कोणत्या गोष्टी चेंज करायच्या आहेत, या प्रकारे आपण क्लॅरिटी देऊन त्या गोष्टींबद्दल प्लॅनिंग करू शकतो आणि त्या प्रकारे ॲक्शन घेऊ शकतो. सेकंड थिंग्ज आहे हॅबिट. आता हॅबिट आपल्या कशा असतात? आपण आपल्या हॅबिट ज्या आहेत त्या ओल्ड असतात किंवा ज्या आपण डेली त्याच त्याच हॅबिट्स फॉलो करतो, आपण लेट उठतो, लेट स्क्रोल करत राहतो मोबाईलवर, ह्या प्रकारे आपल्या हॅबिट्स असतात. सो इथं त्या हॅबिट्स रिपीट होतात आणि त्या कधी आपल्या ॲक्शनमध्ये येतात हे आपल्यालाच माहिती नसतो. सो इथं बघायचं आहे की मला काय चेंज करायचं आहे, त्या अकॉर्डिंग मला कोणत्या हॅबिट्स डेव्हलप करायच्या आहेत. समजा मला माझं वेट चेंज करायचं आहे, सो इथं मला हॅबिट काय डेव्हलप करायची आहे की मला सकाळी लवकर उठायला पाहिजे, एक्सरसाइज करायला पाहिजे, जंक फूड कमी करायला पाहिजे, ह्यासारख्या हॅबिट्स ज्या तुम्ही डेव्हलप करू शकता. नेक्स्ट थिंग्ज आहे कमिटमेंट. आता कमिटमेंट आपण कुणाला द्यायची? स्वतःला द्यायची आपण, की मी कन्सिस्टन्सी, मी जर मी जर प्लॅनिंग केला की ओके, उद्यापासून मी लवकर उठणार, मी एक्सरसाइज करणार, इतके इतके मिनटं एक्सरसाइज करणार, ही तुमची हॅबिट बनली. बट he consistency follow करण्यासाठी तुम्हाला स्वतःसोबत कमिटमेंट द्यायला पाहिजे की ओके, हे 21 डेज किंवा पुढचे 2 महिने, 4 महिने किंवा जोपर्यंत मला रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत मी कन्सिस्टन्सीने हे फॉलो करणार आहे. स्वतःशी कमिटमेंटमध्ये राहायचं आहे की ओके, मला सुंदर दिसायचं आहे किंवा मला स्वतःला उत्तर द्यायचं आहे की मला स्वतःला करून दाखवायचं आहे की मी ह्या गोष्टी पण करू शकते. नेक्स्ट थिंग्स तुम्ही बघू शकता की लाईफस्टाईल. आता लाईफस्टाईलमध्ये आपल्या हॅबिट्स येतात की आपण एक्सरसाइज नाही करत किंवा लेट उठतो किंवा ड्रिंक करतो किंवा ओव्हर इटिंग, जंक फूड ह्यासारख्या गोष्टी करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लाईफस्टाईलमध्ये येतात की आपली लाईफस्टाईल सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशी आहे, आपण मोबाईल किती वेळ यूज करतो. सो या गोष्टींकडे पण लक्ष देणं इम्पॉर्टंट आहे की अकॉर्डिंग टू my weight, माझं जर वेट लॉस झालं तर कोणकोणत्या गोष्टी मी करणार नाही किंवा ज्या कोणत्या गोष्टी माझी लाईफस्टाईल कशी असेल आणि ते तुम्ही आत्तापासूनच वागायला सुरू करा की जंक फूड न खाणं किंवा जास्त मोबाईल न बघणं. त्यामुळे आपण जेव्हा जास्त मोबाईल बघतो त्यावेळी आपण एकाच ठिकाणी बसलेलो असतो, आपण स्क्रोल करत राहतो आणि त्यामुळे आपलं ऑल्सो वेट गेन होतं. सो आणि लास्ट थिंग्ज आहे चेंज. ह्या तुम्ही गोष्टी जर फॉलो केल्या तर चेंज ऑब्व्हियसली होणार आहे, कारण आपण आपल्या माइंड लेवलला, आपल्या बॉडी लेवलला वर्क करत आहोत आणि त्यामुळे आपल्यात नक्कीच बदल होतो. सो हे काही स्टेप्स आहेत, ते तुम्ही नक्की फॉलो करा आणि नक्की स्वतःला बदला, पॉझिटिव्हली बदला आणि मला रिझल्ट नक्की सांगा.